माझे नाव ओवी अमित पाटील. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा सुखवाडी. मी इयत्ता दुसरी शिकते. मी माझ्या शाळेबद्दल चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शाळा असू दे दिवा, शिक्षक त्याची वात, स्वतः जळतात पण ज्ञानाचा प्रकाश देतात. प्रत्येक मुलाला चांगले घडविण्यात आई बाबांचा जेवढा वाटा असतो तेवढा वाटा शाळेचाही असतो. त्याचप्रमाणे मला घडविण्यात माझ्या शाळेचा मोठा वाटा आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा सुखवाडी. माझी शाळा एका छोट्या गावातली शाळा आहे. माझ्या शाळेचा परिसर स्वच्छ व अत्यंत रमणीय आहे. माझ्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग आहेत. प्रत्येक वर्ग हवेशीर व टापटीप आहेत. माझ्या शाळेत मोठे सभागृह आहे. माझ्या शाळेची सुरुवात परिपाठाने होते. प्रार्थना, प्रतिज्ञा, गोष्ट, सुविचार घेतले जाते. माझ्या शाळेत चार शिक्षक आहेत. माझ्या शाळेत कथाकथन, वक्तृत्व, लोकनृत्य, एकांकिका स्पर्धा घेतल्या जातात. माझ्या शाळेत वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. शाळेत आषाढी वारी, दहीहंडी, विविध जयंती, पुण्यतिथी यासारखे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाते. म्हणून माझी शाळा मला खूप आवडते. धन्यवाद.